Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पुण्यात राज्यस्तरीय उत्कृष्ट वकील पुरस्कार दोन हजार चोवीस सोहळा थाटात पार पडला. Pune साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन आणि सर्च फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य कार्यक्रमात कवी, साहित्यिक, निवेदक आणि वकील ॲडव्होकेट umakant admane यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट वकील पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. हा सोहळा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेल्या मान्यवरांनी आपल्या उपस्थितीने सोहळ्याची शोभा वाढवली. यामध्ये नारी शक्ती सामाजिक महिला संस्थेच्या अध्यक्षा माननीय सौ नीलमताई संदीप पाटील, जागतिक विक्रमवीर अन्वी अनिता चेतन घाटगे, मराठी सिनेमातील अभिनेता बाळराजे वाळुजकर, अभिनेत्री ऋतुजा पाटील आणि चित्रा दीक्षित तसेच अभिनेत्री भक्ती साधू हे प्रमुख आकर्षण होते. उपस्थितांनी ॲडव्होकेट आदमाने यांच्या सामाजिक, साहित्यिक आणि विधिक क्षेत्रातील अमूल्य योगदानाची प्रशंसा केली. ॲडव्होकेट umakant admane यांची वकिली आणि साहित्य क्षेत्रातील कामगिरी अत्यंत प्रशंसनीय असून त्यांनी अनेक राष्ट्रीय, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय पुरस्कार पटकावले आहेत. त्यांच्या या सर्वसमावेशक कार्यामुळे महाराष्ट्र शासनाने त्यांचा गौरव केला आहे. ॲडव्होकेट आदमाने यांनी लॉकडाऊनच्या काळातही आपल्या लेखणीद्वारे समाजाच्या विविध पैलूंची मांडणी करत साहित्य क्षेत्रात ठसा उमटवला. सर्च फाउंडेशनचे संस्थापक माननीय सचिन हळदे यांनी याप्रसंगी संस्थेच्या विविध कार्याची महत्त्वपूर्ण माहिती देत सांगितले की त्यांनी अनेक कर्तृत्ववान व्यक्तींना गौरवण्याची परंपरा सुरू ठेवली आहे. या संस्थेच्या माध्यमातून नवोदित कवींना प्रोत्साहन देण्यासाठी आणि सामाजिक कार्यकर्त्यांना सन्मानित करण्यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत असतात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट umakant admane यांनी केलं असून त्यांच्या बहारदार शैलीने उपस्थितांचं लक्ष वेधलं. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, Pune.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.